सेनगांव तहसील कार्यालयासमोर पीक विम्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या वतीने रुपया उधळो आंदोलन पुकारून पीक विमा व कृषी विभागाचा आज दिनांक 10 जून वार सोमवार दुपारी 1 वाजता निषेध नोंदविण्यात आला. मागील वर्षीच्या खरीप हंगामातील पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा देण्यासाठी शेतकरी नेते मारोती गीते यांच्या नेतृत्वात रुपया उधळो आंदोलन पुकारण्यात आले. यावेळी शेतकरी नेते मारोती गीते, वसंतराव अवचार, विजय वानखेडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष विठ्ठल धाकतोडे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. तसेच यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
पीक विमा मागणीसाठी आज आम्ही जे आंदोलन छेडलेलं आहे, हा निषेध म्हणून आम्ही रुपया उधळू आंदोलन करून आम्ही आज शासन प्रशासन यायला दाखवून दिलेलं आहे की यायना रुपयामध्ये गॅरंटी घेतली होती, मात्र शेतकऱ्याकडे याचं दुर्लक्ष झालं सरळ सरळ. अन्यथा आम्ही याच्या प्रतापी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू आणि सरकारला धारेवर धरल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही.
हे 1 रुपयात तुम्हाला मोफत विमा काढून देतो. तुमचं जर काही नुकसान झालं तर आम्ही तुम्हाला 30,000 देऊ, 40,000 देऊ. अरे या चॉकलेट सरकारनं 1 रुपया सुद्धा वापस दिली नाही. कुठेतरी शेतकऱ्यावर न्याय भेटण्याचं काम या शासनानं दखल घ्यावं.
भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
कुणाच्या बापाचा?
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.